City News, वसा जनसेवेचा.
एका धनादेश अनादर प्रकरणात आरोपीस तीन महिने सश्रम कारावासाची शिक्षा अन दहा लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. बुलढाणा येथील रहिवासी व फिर्यादी मीना मनोज अग्रवाल यांच्या मालकीची मौजे पोहरा पूर्णानगर, तालुका भातुकली, जिल्हा अमरावती येथील गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये हे एक्क्याऐंशी आर क्षेत्रफळाची वडिलोपार्जित शेतजमीन होते. त्यांनी सदर शेतजमीन विक्रीचा व्यवहार आरोपी प्रशांत सुधाकरराव पाटील, राहणार आसेगाव पूर्णा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती यांच्यासोबत केला होता. आरोपीने खरेदीचा मोबदला अंशतः रोख रक्कम देऊन व उर्वरित रक्कम धनादेशाद्वारे प्रदान करण्याचे कबूल केले होते. परंतु धनादेशाचा अनादर झाल्याने फिर्यादी यांनी बुलढाणा येथील न्यायालयात ॲडव्होकेट अजय दिनोदे यांच्यामार्फत फिर्याद दाखल केली होती. सदर प्रकरणात न्यायालयाने लेखी फिर्याद, पुरावे व फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट यांचा युक्तिवाद ग्राह्य पकडून आरोपीस दोषी धरले व तीन महिन्यांची सश्रम कारावासाची शिक्षा तथा रक्कम दहा लाख रुपये दंड ठोठावून दंडाची रक्कम फिर्यादीस देण्याचे आदेशित केले आहे. फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट अजय दिनोदे यांना ॲडव्होकेट रोहित दिनोदे, ॲडव्होकेट अबुजर अन्सारी व ॲडव्होकेट प्रियेश चौधरी यांनी सहकार्य केले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.